Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आखाडा नगरपालिकेचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपली कर्जत नगरपालिका लागली आणि त्याच्यावर आम्ही हा विशेष कार्यक्रम करतोय. आज या नगरपालिकेच्या संदर्भात विविध प्रकारची जी माहिती आहे, ते राजकारण असेल, विकास असेल, अनेक गोष्टी कर्जत नगरपालिकेच्या बाबतीत ज्या संबंधित आहेत त्याविषयी बोलण्यासाठी आपल्या रायगड मिररच्या स्टुडिओमध्ये एक डॅशिंग व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या सगळ्यांना परिचित असणारं वसंत भोईर हे रायगड जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष आहेत. ते आज आपल्या स्टुडिओत आहेत आणि नमस्कार वसंत शेठ. कर्जत नगरपालिका निवडणूक आता लागलेली आहे आणि शिवसेना, BJP, RPI अशी तुमची महायुती आहे, तर तुमच्या ह्या महायुतीच्या प्रचाराचे नेमके मुद्दे काय आहेत?
मी आपल्याला सांगतो, नगरपालिका स्थापनेपासून या मिनिटापर्यंत म्हणजे जवळ 4 नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या 20 वर्षामध्ये. काही काळ काँग्रेसची सत्ता होती, तेव्हा आमदार शिवसेनेचे होते, आम्हाला त्या पद्धतीने चांगलं काम करता आलं नाही, ही खंत आहे आम्हाला. तदनंतर या नगरपालिकेमध्ये त्यावेळेला आलं नाही आम्हाला, प्रशासन ती दोन्ही सांगड झाली नाही.
तुम्हाला चांगल्या प्रकारे काम करता नाही आलं,
आमदार तेव्हा शिवसेनेचे होते आणि नगरपालिका काँग्रेसकडे होते, तो समन्वय आम्हाला काय साधता आला नाही बरोबरीनं, ही खंत आहे. त्यामध्ये कोण कमी आणि कोण जास्त हा मुद्दा नाही. त्यावेळेला बऱ्यापैकी आमची नगरपालिका वर्ग, आम्ही ग्रामपंचायत रूपांतर नगरपालिका झालं होतं सुरुवातीला, त्यानंतर सुद्धा फारसं काम करता आलं नाही, खंत आहे. तदनंतर काँग्रेसच्या माध्यमातून नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष मी काम केलं. त्यावेळेला आर्थिक बजेट, त्यावेळची राजकीय स्थिती, परिस्थिती आर्थिक सगळ्याचा जर मेळ बसला नाही. नंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादीकडे सत्ता आली, आमदार सुरेश लाड यांनी काम चालू केलं नगरपालिकेमध्ये, काम झालंही बऱ्याचशी, नाकारता येणार नाही. पण तिची पद्धत जी होती कामाची पद्धती, ते कामाच्या पद्धतीमध्ये असा वेगळा वास तिकडे यायचा. म्हणजे जे आवश्यक आहे नागरिकांना, ज्या सुविधा आवश्यक आहेत नागरिकांना, जे म्हणणं आहे, जे ज्या पद्धतीने काम व्हायला हवं होतं त्या पद्धतीने विकासात्मक काम खऱ्या अर्थाने झालेलं नाही. म्हणजे कामामध्ये पारदर्शकता नाही, कामामध्ये योग्य पद्धतीने नियोजन नाही, कुठला कॉन्ट्रॅक्टर कामामध्ये पाणी मारलं नाही, सुलभ शौचालय केली, जिथे जागा पाहिजे तिथे जागा काही नाही आहेत, वेगळ्या जागा
म्हणजे तो कामं झाली असं तुमचं म्हणणं आहे, पण त्याचा दर्जा राखला गेला नाही.
दर्जा राखला गेला नाही, त्यामध्ये पारदर्शकता राहिली नाही, त्यामुळे कोणाची अशी त्याच्यावरती असं प्रश्न पकड राहिली नाही त्यावेळेस कोणाची. मी कोणाला दोष देत नाही, कदाचित ते त्यांच्या हेतून राहिलं असेल, परंतु तिथे समाधानकारक असं नागरिकांना त्यातून समाधान लाभलेलं नाही अनेक कामामध्ये. मग स्वच्छता असेल, साफसफाई असेल, जी शासकीय यंत्रणा आहे, प्रशासकीय जी गरज आहे नागरिकांना, त्या पद्धतीचं समाधानपूर्वक असं लोकांना सुख लागलेलं नाही त्यावेळेस. आणि अनेक वेळा आम्ही त्यांना त्या पक्षाचं सांगितलं, त्यावेळचे नगराध्यक्ष असतील त्या त्यावेळेस त्यांना मी कल्पना दिली की बाबा अशा पद्धतीने काम व्हायला पाहिजे, त्या त्या पद्धतीने ते काम झालं गेलेलं नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पण सोडावी लागली.
बिलकुल बिलकुल बिलकुल. मी नगरपालिकेमध्ये नगरसेवक नंतर नगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला आमच्या पक्षाच्या प्रमुखांना तालुका लेवलच्या किंवा तिथल्या नगरसेवकांना नगराध्यक्षांना कल्पना दिली होती का आपण प्रत्येक प्रभागामध्ये 5 लोकांची समिती नेमा, या प्रभागामध्ये काय सुविधा पाहिजेत, या प्रभागामध्ये आपले काय गरज आहे, या प्रभागामध्ये आपल्याला काय विकास करायचा आहे, ते नेमकं लोकांच्याकडून हेरा. सरकार आपल्या दारी, नगरपालिका आपल्या दारी, प्रशासन आपल्या दारी, त्या पद्धतीने लोकांच्याकडनं प्रतिक्रिया येऊ द्या. आमचं काम कसं असावं, तुम्हाला काय अपेक्षित आहे खरं शहराच्या बाबतीमध्ये. हो हे हो हो म्हणाले, पण त्यांनी त्या पद्धतीचं ना काम केलं ना त्या पद्धतीचं त्यांनी अवलंबलं. आणि मी नेहमी असमाधानकारक माझं म्हणणं, मी नेहमी असमाधानी असतो नगरपालिकेच्या बाबतीत. मी आदरणीय सुरेश लाड यांना दोष देऊ इच्छित नाही, त्यांनी प्रयत्न केला, पण त्यांच्या हाताखाली जे काम करणारे नगराध्यक्ष होते त्या त्यावेळेस दोन्ही तिन्ही वेळेस त्यांनी त्या पद्धतीत चांगलं काम खऱ्या अर्थी केलं नाही, त्यांचं दुर्लक्ष झालं नगरपालिकेकडे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
म्हणजे तुम्ही तुमचं हे जे खंत आहे किंवा दुःख आहे तर ते तुम्ही आमदार सुरेश भाऊ लाड यांच्यापर्यंत पोहोचवलं होतं का?
त्यांच्याकडे एक दोन वेळा पोचवलं मी, पालकमंत्री तटकरे साहेबांच्याकडे पोचवलं, पण त्यातून त्यांनी मला काय त्या पद्धतीचं पुढे वाटचाल दिली नाही. बाकी आपला त्यांच्यावरती वैयक्तिक माझा काही हे नाही. मी कर्जत नगरपालिका क्षेत्रात राहतो आणि नागरिकांच्या समस्या ज्या असतात, एक लोकप्रतिनिधी सामान्य कार्यकर्ता मी सुद्धा, मी खेडेगावातला ग्रामीण भागातला राहणारा माणूस आहे आणि माझा स्वभाव असा आहे, मला एखादं नागरिकांनी सांगितलेलं काम किंवा अडचण प्रशासनाची ती मला सांगितल्यानंतर मला झोप येत नाही, तर त्या माणसाचं ते काम का बरं झालं नाही किंवा या कामात त्रुटी का राहिली त्याचा जाब विचारल्याशिवाय मला कधीही झोप आली नाही. ही माझा स्वभाव आहे, त्याला औषध नाही. मग तो माझ्या पक्षाचा कोणी असेल, माझ्या घरातला असेल, माझ्या संस्थेचा असेल, तो काम चुकारपणा असेल किंवा गलथानपणा असेल त्या कामामध्ये, त्याला टोकल्याशिवाय मी कधी राहिलो नाही. उद्या आजही मी या पक्षामध्ये जर प्रवेश केला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये, आम्ही सेना भारतीय जनता पार्टी आणि RP युती केली. मी त्या सर्व पक्षाच्या प्रमुख लोकांना सांगितले स्टेअरिंग कमिटी करा पहिली, कारण आम्ही लोकांच्याकडे मत मागणार आहोत, आम्ही लोकांना पुढे सामोरे जाणार आहोत, आम्ही लोकांच्याकडे काही आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी लोकांकडे मत मागतोय. इच्छा प्रकारे लोकांच्याकडे आले, या गावामध्ये चांगला विकास व्हावा, ती जबाबदारी आमची आहे. उद्या सुवर्ण जोशी नगराध्यक्ष होणार यात शंका काडी मात्र नाही. पण झाल्यानंतर त्यांना पंख फुटू नाहीत, त्यांच्या पंखांची भरारी, त्याचा रिमोट कंट्रोल हा आमच्या कमिटीकडे असला पाहिजे, स्टेअरिंग कमिटीकडे. त्याशिवाय प्रशासनामध्ये बदल होणार नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे आणि त्या पद्धतीनेच राबवणार. त्यांची सत्ता त्यांच्या पक्षाचे जर नगराध्यक्ष असतील शिवसेनेच्या, तर ते त्यांच्या पक्षाच्या नाही, त्या युतीतून झालेले आहेत होतील आणि त्यांच्यावरती स्टेअरिंग कमिटी असेल आणि त्या कमिटीमध्ये आमच्या पक्षाचा प्रतिनिधी असणार आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई करताना ते काम होतं आहे का नाही, ते काम बरोबर झालं आहे का नाही, त्याचा 5 वर्ष सातत्याने आम्ही पाठपुरावा करणार. मी बोलतो ते करतो, नाही तर मी बोलत नाही, पण मी बोलणार ते काम करणार. कारण मला या गावात राहायचं आहे, मला गावात लागून तोंड द्यायचं आहे आणि माझा स्वभाव फाटका आहे, मी फटकन बोलतो, त्यामुळे माझ्या पोटात एक आणि ओठात एक मी कधी ठेवत नाही. ही माझी पद्धत आहे वडिलांपासून माझी. मी कामात कधी आयगाय करत नाही आणि पारदर्शकता हा माझा मूळ मंत्र आहे. मी पैशाला आणि ह्या विषयाला कधीही महत्त्व दिलेलं नाही. अधिकारी नाही माहिती, प्रशासनाला माहिती. अनेक वर्षी मी संघटनेत कमी मला खाण्याचं वाटत असेल, कर्जतच्या विकासामध्ये मी काय मोठं योगदान दिलं आहे आणि मोठी पाटीलकी केली असं नाही, परंतु वसंत भोईर असं म्हटलं का एक झटका आहे लोकांना, प्रशासनाला असेल, पुढाऱ्यांना असेल, पक्षाच्या लोकांना असेल. मी काय असा दहशत करणारा माणूस नाही. माझी सामाजिक बांधिलकी म्हणून मी ते काम करतो आणि माझं प्रगट बोलणं असतो. मी कधीही बोलताना हातचा राखून बोलत नाही, मला ते आवडतच नाही. पोटात एक ओटात एक आणि काळेबाजी गटबाजी तसला धंदा मी करत नाही. मी ज्या पक्षात जाईन तिथं माझं प्रामाणिक मत असतं. माझी बॅग कायम भरलेली असते, पट्टा तर हो म्हणून चाललो, पण आपल्याला तो वासत नाही, तो वारत नाही. बघायचं एक आणि करायचं एक, तो धंदा मी कधी केला नाही, करणार नाही मरेपर्यंत नाही. आणि तुम्हाला हे सांगतो त्यानिमित्तानं, ज्या पक्षात माझा आता प्रवेश झाला आहे त्या पक्षामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत मी राहणार. त्यांचं माझं नाही पडलं मी घरी बसणार, परंतु मी चुकीचं काम करणार नाही. बोला.
जिल्हा पातळीवरचे तुम्ही नेते आहात आणि प्रचारामध्ये घरोघरी मतदारांच्या भेटी घेता, तर काय तुम्हाला रिस्पॉन्स काय आहे लोकांचा?
अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे, मी खोटं बोलणार नाही. लोक कंटाळलेत, लोकांना त्यांचं मन मोकळं करायला संधी मिळत नाही. माणसाला कुटुंबात, गावात, तालुक्यात, शहरामध्ये, समाजामध्ये, संस्थेमध्ये आपलं मन मोकळं करण्याला संधी पाहिजे. आणि कार्यकर्ता मन मोकळं कोणाला करतो? ज्याच्याकडे ऐकून घेण्याची भूमिका आहे, ज्याला पर्यायी मार्ग काढण्याची भूमिका आहे, त्याच्याकडेच लोक येतात. मला खात्री आहे शहरामध्ये गेले 5-7 वर्षामध्ये, 8-10 वर्षामध्ये मला लक्ष देताना आलं. हे दुर्दैव, मी लोकांची माफी मागतो, जाहीर माफी मागतो लोकांची, कारण आमच्या हातात लगामच नाही, आमच्या हातात कासरत नाही, आमच्याकडे हुकूम आम्हाला हिटलरसारखं वागवणूक आलं पक्षामध्ये. आता मला एक गोष्टीची अतिशय आनंद होतो आहे, या भारतीय जनता पार्टीमध्ये विचारांची बैठक आहे आणि पक्षाच्या माध्यमातून पक्षाने मला मोकळीक दिले, काम करायला संधी दिलेली. आदरणीय प्रशांतदादा ठाकूर, आमचे पालकमंत्री आदरणीय चव्हाण साहेब, रवींद्र साहेब अतिशय कामसू माणसं आहेत आणि या पक्षाचे तालुक्याचे जे प्रमुख आहेत पंढरीनाथ राऊत, हरिभक्तपरायण, आमचे जे सहकारी आहेत, त्यात आमचे हे असतील, गुंडे असतील, आमचे त्यात भगत असतील आणि सर्व सहकारी रमाकांत जाधव असतील, ही सर्व टीम आम्ही काम करण्याचा एक वसा घेतलेला आहे आता आणि ठरवून टाकलं आहे का समाजसेवा जास्त, राजकारण कमी, टक्केवारी 90% समाजसेवा द्यायची भूमिका आम्ही ठेवली. आणि या नगरपालिकेचा राजकीय कायापालट आणि उत्तम प्रशासन देण्याची जणू आम्ही एक विडा घेतलेला आहे आणि तो आम्ही पुरा लोकांनी आम्हाला भरभरून भरभरून लोकांनी आम्हाला हिंमत दिली तर तुम्ही पुढे राहा, तुमच्या मागे आम्ही आहोत. पण लोक वेगळ्या दशेखाली इथे वावरतात. दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकाचा संबंध येतो आणि मग कशाला वाईटपणा घ्या म्हणून कोण पुढे जायला तयार नाही. घंटा बांधाची कोणी मांजराच्या गळ्यामध्ये, अशी परिस्थिती या शहरामध्ये आहे. एक वेगळी दहशत इथे आहे आणि ती दहशत आपली वैचारिक आहे. त्यांनी तो एक गावामध्ये एक पगडा ठेवलेला आहे आणि एक लोकांनी धरून टाकले, अरे बाबा यांच्या वाटेत जायचं नाही, हे त्रास देतील, हे आपल्याला अडवतील, ही दहशत आहे. आणि ती दहशत यावेळेस नगरपालिकेच्या माध्यमातून, विकासाच्या माध्यमातून आम्ही मोडण्याचा प्रयत्न करतो आणि लोकांना श्वास लोकांचा कोंडला आहे तो मोकळा करण्याचा प्रयत्न करतो. कामं केली असतील त्याबद्दल आम्हाला काय म्हणणं, काय मेहरबानी केली नाही, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, काम तर तुम्हाला करणं हक्कच आहे, त्याशिवाय तुम्हाला लोकांनी निवडून दिलं का, बरोबर आहे. पण तुम्ही काम करत असताना तुमच्या दादागिरीने, तुमच्या प्लॅनिंगने, तुम्हाला वाटेल तसं, तुमच्या मनाला वाटेल तसं तुम्ही ते काम करून तुमचं बाकीचं स्वार्थ साधून ते गोष्टी केल्या आहेत, लोकांना त्या मान्य नाहीत. ही लोकशाही आहे, संस्था आपली घरची नाही, लोकप्रतिनिधी आपण आहोत. लोकांच्या मान्यतेनुसार, लोकांच्या म्हणण्यानुसार लोकांना पटेल असं तर ते प्रशासन सर्व भूक सगळ्या लोकांना सामावून घेऊन, सर्व थरातल्या मार्गात लोकांना सामावून घेऊन त्या पद्धतीचं प्रशासन झालं पाहिजे. ही आमची सामान्य माणसाची भूमिका आहे.
वंदना भोईर यांचा फॉर्म भरून थेट नगराध्यक्ष पदासाठी, तर तुम्ही शिवसेनेवर काही दबाव टाकण्याचा हा प्रकार होता का?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. माझा पक्ष वाढावा, माझा पक्ष मोठा व्हावा, माझ्या पक्षाचं काम व्हावं, ही भूमिका कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. दबाव टाकण्याचा प्रश्न येत नाही. वंदना भोईर काय मोठे काही इतिहासामध्ये ती काही मोठं काम केलेलं नाही किंवा तिचं काय राजकीय तिच्याकडे मोठं असं एक दिलखुलास व्यक्तिमत्व, प्रामाणिकता, पारदर्शकता. तिचे सासरे पोपटशेठ भोईर हे चांगल्या पद्धतीने पोलीस पाटील होते, चांगलं काम केलं. तिचे मिस्टर वसंतराव भोईर चांगल्या पद्धतीने नगरपालिकेत काम केलं. आम्ही अनुभवी नगरपालिकेत काम केलेलं आहे. काम कमी केलं, शंका नाही, परंतु त्यामध्ये ठाम विश्वास लोकांना माहिती आहे ह्या डॉक्टरकडे गेल्यानंतर आपला नक्की दवाखाने होईल, आपला इलाज होईल, आपलं म्हणणं ऐकलं जाईल, किंवा आपल्याला झोप तरी चांगली सुखाची लागेल. एवढं लोकांना माहिती असल्यामुळे लोकांची इच्छा होती वंदना भोईरने नगराध्यक्षासाठी फॉर्म भरावं, नगरसेवकासाठी फॉर्म भरावं, ही लोकांची इच्छा होती. आणि ती काय गैर नाही, दबाव टाकण्याचा काय प्रश्न येत नाही.
जाहीरनाम्यामध्ये काय नेमके मुद्दे आहेत तुमच्या थोडक्यात?
जाहीरनाम्यामध्ये बघा,
हे तुमच्या महायुतीचा तो जाहीरनामा असेल.
महायुतीचा जाहीरनामा आहे. नगरपालिका क्षेत्रामध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत, आता मला सांगा तुम्ही, ही तिसरी मुंबई होऊ पाहते. कर्जत पुन्हा 110 किलोमीटरचं अंतर आहे, कर्जत मुंबई 90 किलोमीटरचं अंतर आहे.
सिडको प्रस्थापित झालेली आहे. आता नैना प्रकल्प इथे आलेला आहे आणि पनवेलला मोठ्या पद्धतीचं विमानतळ होतं आहे आणि तिसरी मुंबई जाहीर झालेली आहे.
विमानतळ.
कर्जत हे शैक्षणिक हब होतं आहे आणि आज शैक्षणिक हब झाल्यानंतर आज फार मोठा विकासाचा प्रवाह या कर्जतमध्ये येतो आहे. मला खात्री आहे की नगरपालिका जर आम्ही जिंकली तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय म्हणजे फडणवीस साहेब, देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि या जिल्ह्याचे पारदर्शक अभ्यासू व्यक्तिमत्व प्रशांत ठाकूर हे काम पाहत आहेत. माझे सर्व सहकारी सोबत माझे आहेत. नगरपालिकेत चाललेल्या कारभारावर आपलं लक्ष राहील आणि ह्या नगरपालिकेला विकासाच्याकडे नेण्याचं काम, दर्जेदार काम आम्ही करू आणि नागरिकांना दिलखुलास त्यांना त्यांच्या मनाला येईल अशा पद्धतीचं वातावरण तयार करू. त्यांच्या गरजा, सुविधा, त्यांना लागणारं दैनंदिन आरोग्यासाठी ज्या गरजा आहेत त्यांना सातत्याने आम्ही पाठपुरावा करत राहू. हे कुठेही आम्ही कमी पडणार ही 100% खात्री करूनच हा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
नाही, अजून प्रचारामध्ये तुमच्या म्हणजे जाहीरनाम्यामध्ये काय एक कर्जतकरांना आश्वासित केलं आहे की जो कर्जतच्या विकासामध्ये आत्तापर्यंत मुद्दा आला नाही आणि तुम्ही तो जाहीरनाम्यामध्ये उल्लेख केला आहे, तो असा एखादा मुद्दा?
कसं आहे हे बघा, जे राजकीय पक्षांना मुद्दे माहिती आहेत, नागरिकांना माहिती आहे, तुम्ही पत्रकारांना माहिती आहे, ते मुद्दे लिहायला काय डझन मुद्दे लिहू, पण ते सगळे आपण केले पाहिजेत.
म्हणजे वाहतुकीचा प्रश्न आहे, पाणी पुरवठ्याचा मुद्दा आहे.
वाहतुकीचा मुद्दा आहे, पाणी पुरवठ्याचा मुद्दा आहे, भूमिगत आपले गटारं जे आहेत, केबलची काही व्यवस्था आहे, सांडपाणी निचरा आहे, रस्ते, उद्यानं चांगल्या पद्धतीची, नानानानी पार्क, चांगलं वाचनालय, तुमचं ग्राउंड चांगलं क्रिकेटचं, नंतर तुम्हाला मुलांसाठी खेळण्यासाठी चांगलं पटांगण अद्ययावत, सगळ्या सुविधा आपण करण्याच्या मनस्थितीत आहोत ना. म्हणजे उगाच तुमच्या ह्याच्यामध्ये वेगळं लिहून नागरिकांची मतं मिळवून घ्यायची. आता हे मुद्दे अनेक वेळा त्यांनी घेतले, त्यातले मुद्द्यांचा पाठपुरावा झालाच नाही. मागच्या 15 वर्षाचे मुद्दे काढा, तिथले त्यांनी कामं काढा किती केलेत ती. आता नवीन त्यांचा परत तुम्ही हे का बघा जाहीरनामा, दिशाभूल करण्याची सगळी यंत्रणा आहेत. जे बोलेल तो करेल, कारण गरजेल तशी परिस्थिती आहे. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं बोला ना, तेवढंच करा ना. नागरिकांना सोन्याची कौलं घरावर घालून देऊ आणि मार्बलची गटर करू हे सांगणारे लोक आहेत, तसं होत नाही. जे शक्य आहे, जे आपल्याला झेपणार आहे, जे आपण करणार आहोत तेवढंच बोला, तेवढंच करा. ही दिशाभूल करण्याचं काम ही मंडळी करतात, दुसरं काही करत नाही. हे अतिशय उत्तम फसवणूक करणारे मंडळी आहे. कसं समोरच्याला बुमरँग करायचं, कसं आपल्याकडे त्यांना वश करायचं, ती कला त्यांना अवगत झालेली आहे आणि त्या कलेवरती लोक आतापर्यंत भुलले, याच्यापुढे ते लोक भुलणार नाही. मला खात्री आहे तुम्ही एका वेळेस तुम्ही 1 कोटी, 2 कोटी, 5 कोटी लोकांना फसवाल, पण त्या माणसाला परत पुन्हा तुम्ही नाही फसवू शकत. लोकांनी सहन केलं, तुम्हाला स्वीकारलं, लोकांनी तुम्हाला एकदा कराल, दोनदा कराल, तीनदा झाले, 5, 10, 15 वर्षाची तुमची पंचवार्षिक योजना झाली, काम झालं, मी नाही म्हणत नाही, पण त्यातून लोकांना समाधान लाभलं नाही. अरे तुम्ही जर काम जर केलं असतं चांगल्या पद्धतीने, ती वेळ आलीच नसती. डबल जाहीरनामे काढायचे आणि हातापाया पडायची वेळ आलीच नसती. तुम्हाला पब्लिकनी डोकं घेतलं असतं. मी तुम्हाला एक उदाहरण देतो स्पष्टपणे, माझा हेतू तो वाईट नाही आहे. काम करणाऱ्या माणसाला मतदार, नागरिक हे विना ताकदी शक्तीने आशीर्वादाने उचलतात. आमच्या हरिभक्त परायण मशीद आहे, ह्या आमच्या कर्जतच्या सप्त्यामध्ये गेले 25 वर्ष काम करतात. थेट नगरपालिकेची जेव्हा शासनाने नियुक्ती केली, त्यांना नुसतं माउथ पब्लिसिटीने, अरे मशेबाई अतिशय चांगले आहेत, हरिभक्त परायण आहेत, त्यांना लोकांनी निवडून देत आहे. पब्लिक कौल आहे, त्यांना कशाचीही ताकद लागली नाही, कुठे त्यांना काही खर्च करायला लागला नाही, काही करायला लागलं नाही, नुसत्या लोकांच्या आशीर्वाद त्यांना नगराध्यक्ष केले. त्याच नगराध्यक्ष आहेत, त्याच गावात राहतात. म्हणजे असं नाही, पब्लिकचं डिमांड, पब्लिकला काय नेमकं पाहिजे, ती वेळ, ती परिस्थिती आता आली. सुवर्णाताई या गेल्या वर्ष 2 वर्षापासून पॉप्युलर आहेत, लोकप्रिय आहेत आणि त्यांची काम करण्याची इच्छाशक्ती आहे, सात्विक चेहरा आहे, त्या काम करतील अशी लोकांना आशा वाटते. आणि मला खात्री आहे त्या 100% विजयी होतील, त्यात शंका असण्याचं कारण नाही, परंतु चांगला प्रशासन राबवतील याची सुद्धा लोकांना आता गॅरंटी आलेली आहे.
कर्जतच्या राजकारणामध्ये भोईरांचं एक प्रस्थ होतं, तर मग आता तुम्ही काही वर्ष राजकारणापासून दूर होतात, तर दूर असताना अचानक तुम्ही BJPमध्ये प्रवेश केला, तर मग काही इच्छा आकांक्षा आहेत?
मी राजकारणातून दूर होतो, समाजकारणातून दूर नाही. माझ्या आजोबांपासून, वडिलांपासून, काकांपासून हा आम्ही वसा घेतलेला आहे समाजकारण. समाजकारण हे ईश्वराच्या पूजेएवढं चांगलं प्रसन्न आहे. राजकारण सोडलं म्हणजे दूर होतो, समाजकारण सोडलं ती नाळ जोडलेलीच आहे, वडिलोपार्जित नाळ. मी माझं साईबाबा मंदिर बांधलं, त्या मंदिराच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी, विवाह सोहळा करण्यासाठी कमीत कमी पैशामध्ये सर्वसामान्य माणसाचा विवाह झाला पाहिजे, ही माझी भूमिका असायची. आज लाखो रुपये खर्च होतात लोकांना, गावामध्ये लोकवस्ती वाढल्यामुळे जागा नाही, मंडप नाही, मग तिथे हॉलवरती येऊन लग्न लावणं, त्यांना कन्व्हिन्स करणं, बाबा रे कमी खर्च कर, बाबा हळदी करू नकोस, बाबा दारू पाजू नकोस, बाबा बकरी कापू नकोस. सातत्याने माझा ओढाई गेले 15-20 वर्ष.
सामाजिक कार्याची बांधिलकी ही वडिलोपार्जित आहे, तर ती काय कमी झालेली नाही. आणि माझ्या पक्षाने जो प्रवेश केला, माझं मन मला साथ देते तर तुम्ही काम करा, हिंमत दाखवा. आणि मला खात्री आहे पक्षाने दिलेलं काम हे चांगल्या पद्धतीने मी करेन. मला कुठल्याही प्रकारची आशा अपेक्षा राहिलेली नाही. मी सांगतानाच प्रवेश करायला सांगितलं, मला यावेळेस माझा श्वास असेपर्यंत मी काम करेन, मला कुठलं पद आणि प्रतिष्ठा नको आहे. कारण पद ही प्रतिष्ठा ज्याच्याकडे असते त्याला त्याची गरज नाही. आपल्याला ईश्वराने चांगली ताकद शक्ती दिलेली आहे आणि प्रतिष्ठा आई वडिलोपार्जित देते, ती आपण धक्का लावून घेतलं नाही माझ्या प्रतिष्ठेला. आपली पद ही स्वतःची स्वतः बनवली आपण. मी त्या पक्षामध्ये आहे म्हणून माझे पद वाढले असं म्हणणारा मी कार्यकर्ता नाही. मी सामान्य मुशीतून आलेला कार्यकर्ता आहे आणि माझं स्पष्ट आहे. मी नेहमी माझे वडील सांगायचे, खरं बोलत जा, खरं बोलल्याने आठवायला लागत नाही, खोटं बोलल्याने आठवायला लागतं. ही बनवणे आपल्याला जमायचीच नाही. तो मी नव्हे, लोकबलोकवंडाची भूमिका वसंत भोईर करणार नाही. प्राण गेला तर व्यक्त, जे आहे ते सत्य, बाप दाखवा नाही श्राद्ध कर, ही माझी भूमिका वडिलांपासून मी ती आहे आणि ती राबवणार.
कर्जत नगरपालिका निवडणुकीमध्ये सध्या नवीन जे वोटर आहेत त्यांची संख्या अधिक आहे, तर अशा वोटर म्हणजे नवं वोटर जे आहेत तर त्यांना काय तुम्ही संदेश द्याल?
नवीन वोटर आहेत त्यांच्यासाठी नगराध्यक्षा, नवीन नगरसेवक आहेत, नवीन टेक्नॉलॉजी आता आलेली आहे, शैक्षणिकदृष्ट्या सगळं नवीन पर्व आहे, दूरदृष्टी नवीन आहे. त्या पद्धतीचं कामकाज पत्राद्वारे आम्ही नागरिकांना सांगितलेलं आहे आणि ते त्या पद्धतीने काम चालू आहे आणि ते होणार. आता मीडिया फास्ट आहे, आता चॅनल बघतो आपण, ह्या प्रसार माध्यमातून या सगळ्या नागरिकांपर्यंत या सुविधा किंवा कामाची दर्जा, दूरदृष्टी ही होत राहील पुढे, त्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. आम्हाला त्या पद्धतीचे आम्ही नगरसेवक आणि नगराध्यक्ष दिलेले आहेत, सुशिक्षित दिलेले आहेत, अनुभवी दिलेले आहेत, त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रशासनात काम केले म्हणून त्यांना दिलेले आहेत. ते काम ते चालू आहे, ते होईल सगळ्या गोष्टी.
हे होते कर्जतचे कर्जत नगरपालिकेचे एका वेळचे डॅशिंग नगराध्यक्ष आणि भोईर म्हटलं की कर्जतमध्ये वेगळ्या प्रकारचं त्यांच्याविषयी आदर निर्माण होतो. असे कर्जतचे माजी नगराध्यक्ष वसंतराव भोईर आणि रायगड जिल्हा भाजपच्या उपाध्यक्ष पदावर असणारे भोईर आज आपल्या रायगड मिररच्या स्टुडिओमध्ये आले आणि आखाडा नगरपालिकेचा या विशेष कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन त्यांनी आपल्या प्रश्नांना दिलखुलासपणे उत्तर दिली. त्याबद्दल भोईर साहेब तुमचे धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार, thank you.
तुर्तास मी इथेच थांबतोय. पुन्हा आपण एका नवीन पाहुण्यांसह भेटणार आहोत पुढच्या नवीन आपल्या आखाडा नगरपालिकेच्या या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.